लका लका ले अब्बा.
मोरया,
मोरया मंगल मूर्ती.
मोरया,
चला की
उंदीर मामा की जय.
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 तिथून पण तोच रस्ता आहे. इथं रस्ता का बंद केलाय?
ब्रिज बांधतायत.
ब्रिज बांधतात का?
आता त्या बाजूला राहिलाय थोडा, आता झाला.
तर
त्या तिकडं मी राहतो तिकडं.
आता वेस्टला जाणार हा?
मग हा रेल्वेच्या वरून गेला ना.
हा, मग चांगलं हा उलट बेटर पडेल तिकडेच पेक्षा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. वाजलेले आहेत रात्रीचे 11:54 आणि आता आम्ही आलेलो आहोत विक्रोळीला, कारण पप्पांची ना 2-3 दिवस झाले तब्येत बिघडली होती.
बघणार आहे. मला आजोबा कुठं घेऊन पण नाही जात, मी एकटाच जातो.
अरे तू गेला असतास आजोबांसोबत रूमवरती, तर जिथे ते 10 मिनिटात येतील तिथे तुला 15-20 मिनिटं लागतील.
मला काय 10 मिनिटं लागतील? 50 मिनिटं. मी 1 मिनिटात येईल, ते 2 मिनिटात येईल.
तर आता पप्पा गेलेत रूमवरती, कारण त्यांचं काहीतरी सामान आहे आणि ते जॉबसाठी इकडे असतात, जसं मी खूप वेळा सांगते. आणि मग त्यांचं बॅग वगैरे एमर्जन्सीमध्ये आम्ही त्यांना घरी घेऊन गेलो होतो संडेला, कारण त्यांचं खूप पोट दुखत होतं दिवसभर. तर मग एमर्जन्सीमध्ये आम्ही त्यांना घेऊन आलो घरी. आणि त्याच्यानंतर मग संडे असल्यामुळे म्हणजे उपचार वगैरे होऊ शकत नव्हते, तरी पण आम्ही एका हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक केलं.
बाबा कुठं?
मंडेला सकाळी आम्ही त्यांना पोटाचे स्पेशालिस्ट असतात ना त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो आणि तिथे मग ब्लड टेस्ट वगैरे केलं, त्यांना चेक वगैरे केलं. त्याच्यानंतर त्यांनी सोनोग्राफी दिली होती. मग काल सकाळी सोनोग्राफीमध्ये कळलं की त्यांना किडनी स्टोन झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास होतोय. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावाला.
आता आम्ही गावाला चाललोय त्याच्यासाठी बोलत होतो.
हां, आता आपण गावाला चाललेलो आहोत कारण आमच्या गावची जत्रा आहे.
आई बोलते आता. मला गावाला जायचे तर मला लय मज्जा येते.
हां, गावची जत्रा आहे आणि पप्पांना ते स्टोनसाठी आयुर्वेदिकचं औषधसुद्धा करायचं आहे.
आई
तर मग तिकडे त्यांना उद्या घेऊन जाऊ.
थांब.
तुम्हाला पहिले ऐरोली लेफ्ट माहिती आहे, राईट माहिती आहे ना?
अरे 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 अरे.
त्या पुलाखालीच आहे. तो ब्रिज आहे ना आपला हायवेचा.
गुगली गुगली
नाही माहिती मला.
हा.
गुगली गुगली.
पण तो एक्झॅक्ट तो वाला राईट वाला.
ते चणे शेंगदाणे सर्व राहिले.
हा.
ती पाटीच ठेवले ना पिशवी.
पाठीमागं टाकले.
आता थांबणार आहे, घ्या काढून.
खायचं आहे काय? हा बाबू, काय खायचं आहे?
मला ना.
हात बाहेर कर. आता पनवेलला थांबलो होतो. पेट्रोल आणि CNG वगैरे भरून घेतलं कारमध्ये. आता इथे टायरची हवा चेक करण्यासाठी थांबलेलो आहोत. असू द्या.
तर आता आम्ही इथे पोलादपूरला पोचलेलो आहोत आणि दिवसभर ऑफिसचं काम करून त्याचबरोबर गाडी चालवून ना खूप दमायला होतं. तर इथे देवेंद्रला थोडीशी झोप येत होती, म्हणून मग त्याने बाजूला गाडी लावली आणि इथे आम्ही अर्धा तास तरी थांबलो होतो. तर त्याने थोडीशी झोप घेतली 15-20 मिनिटाचं आणि मग थोडं बाहेर राऊंड मारायला गेला. तर आता 5 वाजत आलेले आहेत आणि आता आपण कशेडी घाटाला लागलेलो आहोत आणि आता थोड्याच एक दीड तासामध्ये आपण घरी पोचू.
किच्ची एले काय गेली झाली झोप. ए बुबू बुबू झाली झोप, झाली झोप. गाडी चलो, गाडी चलो, गाडी चलो, बसा गाडी, चला गाडी पकड.
तर आता आम्ही भरणा नाक्याला थांबलेलो आहोत. तर 3-4 दिवस म्हणजे 2-3 दिवस राहणार आहोत म्हणजे इथे. तर मग त्यासाठी 2-3 दिवसाच्या हिशोबाचं दूध तर 2 नाही तर 3 लिटर तरी मी घेऊनच जाते, कारण 3-4 दिवस आरामात जातात. आणि चहामधून खाण्यासाठी आई तिकडे असतात, तर त्यांना सकाळचं चहामधून बटर टोस्ट वगैरे खाल्लं ना की त्यांना मग दुपारी 1 वाजेपर्यंत तरी भूक लागत नाही.
निरखून बघतोय तो, पहिल्यांदाच बघितली त्यांनी. काय खाऊ खाऊ
मग त्यासाठी आम्ही बटर टोस्ट वगैरे घेऊन जातो इथून.
खाऊ खाऊ.
तर नेहमी आम्ही इथून घरातून निघतानाच घेऊन येतो. नाही आणलं तर मग इथून घेतोच आम्ही.
कुठली आपली?
हम्म. नाही तर मौजे जैतापूर असं तिकडं जाईल.
या गोवा टाकतात ते असेच हे होतात.
गोळ्या टाकतात. गोळ्या टाकून मग कपड्याने.
बोला खिडकी
तिकडं तुझ्याकडे गेलं की बाबू तिकडे हो जरा. हा,
अरे रे बाबा.
येणार आहेस तू?
आता आमचं काय हे नव्हतं ना, सुट्टी नव्हती ना. कोण आहे?
अरे हा आलाय आपला.
तो गेला. 7:45
6:45ला येतो पाणी, आपल्याला पाणी भेटल.
तुम्हाला भेटायला.
हो का?
हम्म.
दोन हांडा भरून ठेवीन. ही इकडेच आहे मुंबईला.
त्यांना बरं नाही.
काय तो म्हणते, मे महिना खतम झाला, 1 जून, 2 जून, 3 जूनला पाऊस पडल तेव्हा बघेल.
पाऊस पडायचा नाही तेव्हा जाऊ.
म्हणजे आपलं
करेल नाही तर काय करेल ते? काय आहे त्याच्यात काय?
काय नाही, तो आता खाली रपकन बसणार.
वा, वांदरं वर गेली की खाली मोडतो.
झाली कौला गेली सगळी.
गेली सर्व.
इथंच गेली.
इथेच लाव रे बाबा.
आणि आपटलं.
आता सकाळचे 6:22 झाले होते आणि आता आम्ही घरी पोचलो. इथे आरवला दिला आईंकडे आणि आम्ही सामान उतरवत होतो गाडीतून.
कोण आहे आतमध्ये?
काय काय? आणि पप्पांची तब्येत बरी नव्हती, म्हणजेच त्यांना किडनी स्टोन झाले होते, म्हणून देवेंद्र आल्या आल्या पहिले जे शहाळवाले पाण्याचे नारळ असतात ना, तर ते काढत होता.
हे बबडी, वेल बघ किती झाली.
पण ते अरे ही बघ
वेल कोणती?
शिराळी शिराळी, हे बघ हे बघ हे बघ.
शिराळीची आणि बघ भेंडी, ते बघ शिराळी आली.
हा कुठं
बाबा नको उगाच जोर लावू.
अंगावरती.
तो वरच राहिला तो.
तो त्या ह्याच्यातच अडकलाय फांदीत, तेच बोललो मी. ढकल असा.
हा, अरे बाजूला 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 बाबा.
अरे जड आहे तो मानगा.
इथं अडकला आतमध्ये त्या ह्याच्यात तो ते चार त्यातलं पाच सहा ते पडते.
आई, मला तर हलका दिसत होत तेव्हा.
करू दे वरती. तिला इकडं आहे एकदा सर्व पाडू नको. हा तिथं आता लाव.
आ,
उलटा झाला तो.
अरे कुठे का असे?
उलटा फिरव, अजून उलटा फिरव. तिला दिसत नाही. फिरव फिरव, अजून तिकडं फिरव ना. असं ह्या अजून तिकडं फिरव. हा हा उलटी झाला. हा फिर.
तर चला आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.